ज्यांना जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हटलं जातं त्या संत तुकाराम महाराजांचे पिता भोलोबा हे पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त होते. निस्वार्थ सेवा, आणि ते प्रत्येक वर्षी वारीला pandharpur च्या पांडुरंगाच्या पायाशी जाऊन नतमस्तक व्हायचे. परंतु ज्या वेळेला मंदिरात पाऊल ठेवायचे भोलोबा त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाची मान झुकलेली असायची. काय आहे त्याचं रहस्य आणि आज आपण त्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, त्यासाठी व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत पहा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर अक्षरशः आपल्या डोळ्यात पाणी येईल बघा. कारण भक्ती करावी कशी आणि भक्ती निस्वार्थ कशी असावी हे आपल्याला नक्की कळेल बघा. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. संतांचा महिमा संतची जाणे. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल स्टोरी चॅनल. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराजांचे पिता भोलोबा आणि भोलोबांच्या पत्नीचं नाव कनकाई देवी. भोलोबा हे पंढरीच्या पांडुरंगांचे फार मोठे भक्त होते बघा. वर्षी येणारी जी वारी, आषाढी वारी, कार्तिकी वारी, pandharpur ला जायचंच आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक व्हायचं, ते हे त्यांचं दरवर्षी चालू होतं बघा. आणि प्रत्येक वर्षी ज्या वेळेला भोलोबा पंढरीच्या वारीला निघायचे त्यावेळेला त्यांची पत्नी कनकाई माता त्यांना बोलायची की मला घेऊन चला pandharpur ला, मला पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंय. परंतु भोलोबा बघा आपल्या पत्नीला घेऊन जात नव्हते. दरवर्षी मागे लागायची, परंतु भोलोबा घेऊन जात नव्हतेच. कारण बांधवांनो, आपली पत्नी काहीतरी देवाला मागेल या भीतीनं ते आपल्या पत्नीला घेऊन जात नव्हते बघा. अकरा वर्षाचा काळ निघून गेला, परंतु पत्नीला घेऊन गेले नाहीत pandharpur ला. एवढी निस्वार्थ भक्ती, देवाला काहीच मागायचं नाही. बारावं वर्ष चालू झालं, आषाढी वारी जवळ आली. भोलोबांनी pandharpur ला जायची सगळी तयारी केली आणि यावेळी मात्र पत्नी ऐकेना. भोलोबांची पत्नी कनकाई माता आहे. कनकाई मातेनं त्या ठिकाणी हट्ट धरला की या वर्षी मी पंढरीला येणारच तुमच्या बरोबर, मला पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचंच. यावेळी हट्ट पकडला, मी तुमचं ऐकणार नाही. आणि त्यावेळी भोलोबा म्हणाले, तुला यावेळी मी pandharpur ला घेऊन जातो, परंतु माझी एक अट तुला मान्य करावी लागल. कनकाई मातेनं सांगितलं, तुम्ही बोलेल ती मी करेल. आणि त्यावेळी बघा भोलोबांनी सांगितलं की तू pandharpur ला चल, परंतु मंदिरात गेल्यानंतर देवाला काहीही मागायचं नाही, ही अट तुला मान्य करावी लागेल. आणि त्यावेळी बघा कनकाई मातेनं सांगितलं की मी देवाला काहीही मागणार नाही, पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक होईल आणि माघारी येईल. आणि त्या ठिकाणी बघा ही अट मान्य झाल्यानंतर भोलोबा आणि त्यांची पत्नी pandharpur च्या दिशेने निघाली. दरमजल करत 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 pandharpur ला जाऊन पोचले. त्या ठिकाणी लाखो वारकरी जमा झाले होते, भरपूर गर्दी होती, सगळीकडं दुकानं होती, हरिनामाचा गजर चालला होता. दर्शनाच्या लाईनला दोघेही पती पत्नी उभे राहिले. लाईन हळूहळू पुढं सरकत होती.
आणि त्यावेळेला पत्नीचं लक्ष जे होतं ते दुकानांच्याकडे होतं. खेळण्यांची दुकानं होती, भांड्यांची दुकानं होती, घरातले जे साहित्य असतं आपल्या संसारातलं ती सगळी दुकानं पाहत होती. असं पाहता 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 लाईन पुढं सरकली आणि बोलोबा पुढे लाईनीमध्ये निघून गेले आणि दोघांची चुकामुक त्या ठिकाणी झाली बघा. तर बांधवांनो, भोलोबांचा नंबर दर्शनाला लागला, म्हणजे भोलोबा मंदिरात पोचले. भोलोबांनी मंदिरात पहिला पाऊल टाकला. त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगाची मान त्या ठिकाणी खाली झाली बघा. देवानं खाली पाहिलं, भोलोबा पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी झाले. आणि त्यावेळेला रुक्मिणी मातेनं pandharpur च्या पांडुरंगाला विचारलं बघा. रुक्मिणी मातेनं देवाला विचारलं, देवा लाखो भक्त तुमच्या जवळ येतात, त्यावेळेला तुमची मान वर असते, परंतु हे भोलोबा आल्यानंतर तुमची मान का झुकली हो? देवानं त्या ठिकाणी स्मित हास्य करून रुक्मिणी मातेला सांगितलं, देवी की येणारा भक्त या ठिकाणी मला काहीतरी मागतोच, परंतु भोलोबा माझा असा भक्त आहे की तो मला काहीच मागत नाही, निस्वार्थपणे भक्ती. देवी ऐक, ज्यावेळेला एखादा सावकार आपल्याकडे येतो की ज्याचं देणं आहे आपण, तो आपल्या घरी आल्यानंतर आपल्याला मान खाली घालावी लागते, तसं भोलोबाची जी भक्ती आहे ही निस्वार्थ आहे, त्यामुळं भक्तीचं कर्ज माझ्यावरती झालंय म्हणून मला मान खाली घालावी लागते. आणि त्या ठिकाणी बघा भोलोबा भगवंताचं दर्शन घेऊन मंदिरातून बाहेर पडले पाठीमागच्या दरवाजाने. आणि जो समोरच्या दरवाजाने त्या ठिकाणी कनकाई माता आत मंदिरामध्ये आली. भोलोबा बाहेर वाट पाहत होते आपल्या पत्नीची. भोलोबांना काळजी होती होती की कनकाई काहीतरी देवाकडे मागेल अशी त्यांना काळजी वाटू लागली होती. कनकाई माता मंदिरात आली आणि भगवंताच्या पायाशी नतमस्तक झाली. आणि त्या ठिकाणी भगवंतानी विचारलं बघा पंढरीच्या पांडुरंगाला, कनकाई तुला काय मागायचे ते माग बघा. कारण भोलोबांची पत्नी होती, आपल्या भक्ताची पत्नी. त्यावेळेला कनकाई मातेच्या मनामध्ये विचार आला की की आपण आपल्या पतीला शब्द दिलाय की मी देवाकडे काही मागणार नाही. त्यावेळेला कनकाई माता मनामध्ये बोलली बघा की देवा मला पुत्र नाही. अहो भगवंत अंतर्ज्ञानी आहेत. आणि त्यावेळेला पंढरीच्या पांडुरंगानं सांगितलं की तुला पुत्र प्राप्ती होईल. कनकाईला फार आनंद झाला त्या ठिकाणी आणि आनंदानं कनकाई मंदिरातून बाहेर पडली. भोलोबा बाहेर वाट पाहत होते आणि कनकाई भोलोबाच्या जवळ गेली आणि झालेला सगळा वृत्तांत सांगितला. आणि हा सगळा वृत्तांत ऐकून बघा भोलोबा तिला घेऊन पुन्हा मंदिराच्या दिशेनं निघाले. मंदिराच्या जवळ पोचले आणि पांडुरंगाकडे बोट दाखवलं आणि म्हणाले, याने तुला सांगितलं की पुत्रप्राप्ती होईल, मग तू याला सांग पुत्र व्हावा ऐसा की ज्याचा तिन्ही लोकी झेंडा.
जर मला तू पुत्र देणारच असशील तर तुझी भक्ती करणारा दे, श्वासागणिक निस्वार्थपणे तुझी सेवा करणारा पुत्र मला दे, आज्ञाधारक पुत्र मला दे, असं भगवंताला सांगितलं. आणि बांधवांनो, पुढे नंतर संत तुकाराम महाराजांचा जन्म या दोन्ही दाम्पत्याच्या पोटी झाला बघा. म्हणून आज जगद्गुरु संत तुकाराम महाराज त्यांना म्हटलं जातं. तिन्ही लोकांमध्ये त्यांचा डंक आहे. एवढी अफाट भक्ती केली संत तुकाराम महाराजांनी की अखंड सृष्टीचा मालक या ठिकाणी आला पृथ्वी तलावरती आणि वैकुंठाला घेऊन गेले बघा संत तुकाराम महाराजांना. शतकोटी अभंग लिहिले संत तुकाराम महाराजांनी आणि संत नामदेवांचं स्वप्न साकार केलं. एक क्षण भगवंतांनी निर्माण केला असं समजून प्रत्येक क्षण भगवंताचंच नामस्मरण केलं संत तुकाराम महाराजांनी. जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हे संत तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून लिहून ठेवलं. आणि जे लिहिलेले अभंग आहे म्हणजे हे धन आहे, हे चंद्र आणि सूर्य आहे पर्यंत आपल्याला पुरेल बघा. तर बांधवांनो, संत तुकाराम महाराज म्हणजे पंढरीच्या पांडुरंगानं दिलेला प्रसाद आहे बघा भोलोबांना. म्हणून बांधवांना म्हटलं जातं ना एक वाक्य, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, हे सत्य आहे बघा. तर विचार करा बांधवांनो, संत तुकाराम महाराजांच्या वडिलांची भक्ती केवढी मोठी होती बघा, की अखंड सृष्टीचा मालक ज्याला म्हटलं जातं तो परमात्मा मंदिरात गेल्यानंतर आपल्या भक्ताला पाहून आपली मान झुकवतोय. विचार करा केवढी मोठी भक्तीची ताकद. अक्षरशः डोळ्यात पाणी येईल अशी भक्ती पाहून, निस्वार्थ भक्ती. तर बांधवांनो, हा प्रसंग आपल्याला जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आपण कुठल्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.